नात्यांना गोत्यात आणणारी नाती नसली पाहिजे, तर नात्यांचा जिव्हाळा वाढवणारी नाती असली पाहिजे. नात्यात वागणं कसं असावं रामायणात नेतो थोडंसं तुम्हाला. राम लक्ष्मण सीता वनवासात. लक्ष्मण फळमुळं आणायला गेलेत. झाडाच्या बुंध्याला पाट लावून सीता बसल्यात. रामानं सीतेच्या मांडीवर डोकं ठेवलंय, खाली पडलेत, वर पाहतात. वर पाहिल्यावर रामाच्या लक्षात आलंय, सावली तर गडद पडलीये पण ती झाडाची नाहीये. झाडावर एक वेली पसरलीये, त्याची सावली खाली पडलीये. प्रभू आहेत ते, प्रभूला लगेच एक कल्पना सुचली. प्रभू म्हणाले, सीते वर पहा, झाड वाळून गेलंय, फांद्या सुकून गेल्यात. मग तू म्हणशील सावली कशाची आहे, तर ती सावली वेलीची आहे. सीते एक वाक्य सांगू तुला, ते झाड नशीबवान आहे बघ, ज्याला अशा सुंदर वेलीचा सहवास लाभतोय. रामानं झाड केलं स्वतःला आणि वेली म्हटलं सीतेला. आणि रामाचं वाक्य कसं आहे, नशीबवान आहे झाड ज्याला अशा सुंदर वेलीचा सहवास लाभतोय. त्या सीता आहेत महाराज, त्यांना कळायला काय वेळ लागणार आहे, ते आपल्या बायकोसारखं थोडंच आहे, पाणी म्हणलं की तोंडाकडे बघायला. सीतेला लगेच कळलं. सीता म्हटल्या, प्रभू तसं नाहीये, नशीबवान वेली आहे जिला अशा मजबूत आणि खंबीर झाडाचा आधार मिळालाय. सीता म्हणते, मी नशीबवान आहे, मला तुमचा आधार मिळालाय. राम म्हणतात, नाही, मी नशीबवान आहे, मला तुझी संगती मिळाली. वाद पती पत्नीचा आहे, सहज सुटत नाही. लक्ष्मण जे आले, फळमुळं आणले होते, घ्या फळमुळं. प्रभूंनी सांगितलं, लक्ष्मणा अगोदर आमचा वाद मिटव, नंतर फळं खाऊ. लक्ष्मण म्हणाले, बोला. प्रभू म्हणाले, माझं म्हणणं आहे नशीबवान झाड वेलीच्या सहवासात आहे. सीता म्हणाल्या, भाऊजी माझं म्हणणं आहे नशीबवान वेली झाडाच्या आधारानं जगते. लक्ष्मणानं हात जोडले आणि सांगितलं, दादा वहिनी, लक्ष्मणाच्या नजरेतून पाहिलं तर झाडही नशीबवान नाही, वेलीही नशीबवान नाही. अशा मजबूत झाड आणि सुंदर वेलीच्या सावलीमध्ये विश्रांती घेणारा माझ्यासारखा प्रवासी महानशीबवान आहे. याला नात्यातलं समर्पण म्हणायचं, डेडिकेशन. तुम्ही नात्यात जेव्हा जोपर्यंत समर्पण टाकत नाही तोपर्यंत नातं कडीला जात नाही. उग नियतीनं एकत्र आणलंय म्हणून एकत्र राहणं वेगळं आणि अंतकरणातून नाती जपणं वेगळं. विठाला.
विठ्ठल.